उपवास असो किंवा नसो, पण नायलॉन साबुदाणा जो आहे तो सर्वांनाच आवडतो. तर मग आज आपण इथे नायलॉन साबुदाणा चिवडा करणार आहोत. अगदी मार्केटमध्ये मिळतो त्याचप्रमाणे आज आपण इथे नायलॉन साबुदाणाचा चिवडा बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथे 250 ग्राम नायलॉन साबुदाणा घेतलेला आहे. तो आपण जेव्हा तळतो त्याच्या अगोदर हा जो साबुदाणा आहे तो साईजला छोटा असतो, पण ज्यावेळेस आपण तेलामध्ये टाकतो त्यावेळेस हा साबुदाणा जो आहे तो दुपटी तिपटीने फुलतो. तर मी इथे सर्व साबुदाणा अशा पद्धतीने तळून घेतलेला आहे. त्यानंतर शेंगदाणेसुद्धा छान असे खरपूस आपल्याला इथे तळून घ्यायचे आहेत. तळलेला नायलॉन साबुदाणा आणि तळलेले शेंगदाणे आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर मी इथे एक मोठ्या आकाराचा बटाटा त्याचे साल काढले आणि त्याचा छान इथे किसणीने किस तयार करून घेतलेला आहे अशा पद्धतीने. त्यानंतर मी तो जो किसलेला किस आहे बटाट्याचा तो 2 मिनटं मिठाच्या पाण्यामध्ये ठेवलेला आहे. त्यानंतर इथे मी छान स्वच्छ कपड्याने पुसून त्याला अशा पद्धतीने ते तेलामध्ये तळून घेतलेला आहे आणि अगदी कुरकुरीत होतो हा किस जो आहे. बटाट्याचा किससुद्धा आपल्याला छान असा खमंग खरपूस तळून घ्यायचा आणि तो सुद्धा आपल्याला ते साबुदाण्यामध्ये ॲड करायचा आहे. चवीनुसार मीठ घालायचं, त्यानंतर पिठी साखर घालायची आहे 1 चमचाभर. आता हा सर्व साबुदाणा आपल्याला छान मिक्स करून घ्यायचा आहे. छोट्या ताटामध्ये मिक्स होत नव्हता त्यामुळे मी मोठं ताट घेतलेले आहे. छान आपल्याला ते हाताने मिक्स करून घ्यायचं. तर तयार आहे इथे आपला नायलॉन साबुदाणा चिवडा. नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक.